नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी ही जी सभा होत आहे, या सभेला उपस्थित असलेले व्यासपीठावरती आम्हाला नाव होत्या तुमचं, व्यासपीठावर उपस्थित असलेले इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय भरणे मामा, मोहोळचे आमदार माननीय यशवंत तात्या माने, आपले प्रवीण भैया माने, आमचे तालुका अध्यक्ष व सर्वच महायुतीच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रिक मीडियाचे उपस्थित पत्रकार बंधू आणि सणसरगावच्या पंचक्रोशीतून उपस्थित असलेल्या माझ्या श्रद्धेय बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्या महायुतीच्या उमेदवार सो सुनेत्रा वहिनी ह्या प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी गेल्या 10 वर्षामध्ये देशाचा जो विकास केला, या विकासाला या संपूर्ण देशातील जनतेने भरघोस पाठिंबा दिला. यावेळी या देशाचे पंतप्रधानांनी एक नारा दिला की "अबकी बार 400 पार". हा केवळ आणि केवळ विकासाच्या जोरावर नारा दिलेला आहे. बंधूंनो, मी जिल्ह्यामध्ये शेतकरी हिताचं काम करतो. जिल्ह्यामध्ये 200 गावामध्ये मी ग्राम परिक्रमा यात्रा काढली आणि या यात्रेमध्ये केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या योजना राबवल्या, त्या योजनाची संपूर्ण माहिती दिली. आणि म्हणून आमचा किसान मोर्चाचा जो सेल आहे जिल्ह्याचा, तो सुद्धा सुनेत्रा वहिनीचं या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करत आहे. म्हणून मला विश्वास आहे, या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार या प्रचंड मताधिक्याने निवडून येणार. बंधूंनो, गेले अनेक वर्ष आपण बघतो की महाराष्ट्रातला आणि या देशातला शेतकरी हा या देशाचा कणा आहे. आपण म्हणतो की भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. या कृषी प्रधान देशाला 2014 पूर्वी सरकारनं शेतकरी हिताचे निर्णय घेतले नाही, परंतु या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर या देशातील शेतकऱ्याला एक फुल नाही फुलाची पाकळी, या देशातल्या गरीब शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान निधी योजना चालू केली. या माध्यमातून आम्ही 6,000 रुपये या ठिकाणी गरीब शेतकऱ्यांना देतो. याचीच री ओढत महाराष्ट्र सरकारनं, महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजितदादा पवार साहेब असतील, यांनी सुद्धा यामध्ये भर टाकून 6,000 रुपयाचा सन्मान निधी वाढवला. खरं तर यामधून एक मदतीचा ओघ आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला, फुल नाही फुलाची पाकळी दिली. बंधूंनो, 2014 पूर्वी आपण बघितलं असेल, शेतकऱ्यांच्या खतासाठी रांगाच्या रांगा त्या ठिकाणी कृषी दुकानामध्ये लागत होत्या, परंतु हे सरकार सत्तेवर आल्यानंतर या ठिकाणी खताचा तुटवडा कमी केला आणि आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आधार द्यायचं काम केलं. बंधूंनो, खतावरती या सरकारनं सबसिडी किती दिली तर 2,55,000 कोटी रुपयाची खतावरती केंद्र सरकारनं सबसिडी दिली आणि 3500 रुपयाची गोणी अनुदानाच्या रूपाने 300 रुपयाला आमच्या शेतकऱ्याला या ठिकाणी दिली. ही खरं या शेतकऱ्याची उपलब्धता आहे. कृषी पायाभूत योजनासाठी या अर्थसंकल्पामध्ये 1 लाख कोटी रुपयाची तरतूद केली. 2014 पूर्वी कृषीसाठी शेतकऱ्यांसाठी 27,049 कोटीची तरतूद होती आणि या बजेटमध्ये 2024च्या जवळजवळ 5 पट वाढ करून 1,25,036 कोटी रुपयाची शेतकऱ्यांच्या हितासाठी या सरकारने केलं. आपण बघत होतो की आमच्या ग्रामीण भागातल्या महिला, कष्टकरी महिला, गोरगरीब महिला त्या ठिकाणी चुलीवर स्वयंपाक करत होत्या. केंद्र सरकारनं, या देशाच्या पंतप्रधानांना यांची व्यथा जाणली. यानंतर आम्ही उज्ज्वला गॅस सारखी योजना आणली. या योजनेमधून आमच्या महिलांना दिलासा द्यायचं काम केलं. बंधूंनो, आमच्या महिला त्या ठिकाणी आरोग्याच्या समस्यानं वंचित पीडित होत्या. या ठिकाणी 1000 सिगरेट ओढल्यानंतर बंधूंनो, जो धूर एका माणसाच्या पोटात जातो तेवढा धूर एक दिवसाच्या चुलीवरच्या स्वयंपाकानं आमच्या महिलांच्या पोटामध्ये जात होता. त्यामधून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आणि म्हणून संपूर्ण या देशातील कोट्यावधी कुटुंबाला उज्ज्वला गॅसमधून आम्ही उज्ज्वला गॅस दिला. मृदा योजना आणली. त्या ठिकाणी या योजनेमधून बंधून आमच्या तरुण सुशिक्षित बेरोजगारांना त्या ठिकाणी कर्ज द्यायचं काम केलं. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याने हजारो कार्यकर्त्यांना या योजनेमधून पैसे मिळवून दिले. 50,000 असतील, 2 लाख असतील, 10 लाख असतील, आमच्यावर आरोप केला जातो की 15 लाख कुठं गेलं. बंधूंनो, खऱ्या अर्थाने या देशातल्या कोट्यावधी नागरिकांना या देशाच्या पंतप्रधानाने अगदी कमी कागद खर्चामध्ये, कमी कागदामध्ये त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना, त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना, बेरोजगार मुलांना, ज्या महिला आमच्या पाठीवरती त्या ठिकाणी भाजीपाला विकणाऱ्या, छोटे छोटे उद्योग असणाऱ्या त्या ठिकाणी तुमचे वेल्डिंगचे दुकान असतील, किराणा मालाचे दुकान असतील, या सगळ्यांना या योजनेमध्ये कोट्यावधी रुपयाचा फायदा झाला. 2014च्या बजेटमध्ये यामध्ये 1 लाख कोटीपेक्षा 1,14,000 कोटीची बंधूंनो तरतूद केली. अशा पद्धतीनं हे सरकार विकासाच्या बाजून चालतंय. शेतकऱ्यासाठी तर अनेक योजना केल्या, परंतु या देशातील सर्वसामान्य नागरिक, मग तो कोणत्याही क्षेत्रामध्ये असेल, दलित असेल, तो या ठिकाणी गरीब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, किंबहुना तो या देशातील 18 पगड जातीचा सदस्य असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, आणि याचा संपूर्ण विकास करण्यासाठी मग तो सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, आर्थिक क्षेत्रामध्ये असेल, राजकीय क्षेत्रामध्ये असेल, वैचारिक असेल, सांस्कृतिक असेल, औद्योगिक असेल, वैज्ञानिक असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्याची प्रगती करायची आणि हा देश एक समृद्ध, संपन्न आणि बलशाली राष्ट्र बनवायचा या दृष्टिकोनातून या देशाच्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी बंधून काम केलं.
तुम्हाला मी तो फोटो पाठवला आहे त्या ह्याच्या प्रकरणातला 15 ऑफिसला. तर त्या माणसाची फक्त आम्हाला जोडून द्या. त्या वर्धमान पेठचं ओळखीचा आहे तो माणूस, त्याला भेटून आम्ही ते काही गोष्टी क्लिअर करायची ते करून घेतो सगळं. माणूस भेटला पाहिजे आम्हाला. मी तुम्हाला फोटो पाठवतो.
आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की या देशाच्या पंतप्रधानांनी आपकी बार 400चा जो नारा दिलेला आहे, यामध्ये सुद्धा आमच्या बारामतीच्या शिलेदार त्या ठिकाणी 400 मध्ये हात उंच करण्यासाठी या ठिकाणी गेल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो, आम्ही म्हणतो महाराष्ट्र आमचा पुरोगामी आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, मातोश्री अहिल्यादेवी होळकर असतील, यांच्या विचारानं बांधलेला हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातली जनता आहे. आम्ही या ठिकाणी महिलांचा आदर करतो, महिलांचा सन्मान करतो, परंतु आमचे उबाठा गटाचे त्या ठिकाणी खासदार, उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत साहेब त्या ठिकाणी आमच्या महिलांचा अनादर करतात. आमच्या अमरावतीच्या खासदार या ठिकाणी खासदारकीला उभा असणाऱ्या नवनीत राणा यांना या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवरचं शब्द वापरलं, बोलता आलं म्हणजे काही बोलायचं अशा पद्धतीनं बंधूंनो त्यांनी उद्गार काढलं की ही बाई नाचा आहे म्हणून त्यांनी सांगितलं, याचा मी निषेध करतो. खरं तर या खासदारांनी आपण सर्वांनी क्लिप पाहिली असेल महाराष्ट्रामध्ये की हेच खासदार एका खासदारामध्ये एका कार्यक्रमात नाचत होते आणि म्हणून आमच्या महिलांना तुम्ही नाचा म्हणता, त्या ठिकाणी महिलांचा महाराष्ट्राचा अपमान करता, कारण आम्ही पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो. मग आम्ही तुम्हाला काही नाचा म्हणलं नाही, तुम्ही सुद्धा एका कार्यक्रमामध्ये डान्स केला होता. बंधूंनो, अशा पद्धतीनं या ठिकाणी विरोधी पक्षाचं काम चाललंय. हा देश खऱ्या अर्थाने प्रगतीपथावर न्यायचा असेल तर नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही आणि याला साथ देण्यासाठी आपल्या बारामतीचा शिलेदार या आपकी बार 400 पार यामध्ये सबका साथ सबका विकास या धोरणामधून आपल्याला या ठिकाणी आपला खासदार प्रचंड मतांनी निवडून द्यायचं. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये आपल्या सुनेत्रा वहिनी या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.